मैत्री म्हणजे जीवाभावाची साथ. मैत्री म्हणजे जीवाभावाची साथ, आयुष्यभर चालणारी अविरत वाट. दुःखाच्या रात्रीही उजळणारा दिवा, मैत्रीत असतो स्नेहाचा सदा ओलावा. प्रत्येक क्षणी आधार बनते, प्रत्येक क्षणी आधार बनते, मनाला नवी उभारी देते. संकट जरी असोत मोठी, मैत्रीने तीही होतात छोटी. जीवाभावाच्या या बंधनाची शपथ, कधी न मोडावी ही नात्याची साथ. जीवनाच्या रणांगणात मैत्रीचा हात धरून चालावे. जीवनाच्या रणांगणात मैत्रीचा हात धरून चालावे, जिथे स्वप्नांना गवसणी घालून सुखाचे क्षितिज गाठावे. सदा फुलू दे ही मैत्रीची बाग, तिच्या सुगंधाने दरवळू दे आज. स्नेहाचा हा झरा अमर राहो, स्नेहाचा हा झरा अमर राहो, मैत्रीने जीवन सुंदर हो.